अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या 11 जानेवारी 2024 मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि अमावस्या. प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे, उद्या अमावस्या, मार्गशीर्षचा गुरुवार करायचा का, उद्यापन करायचं का, पूजा मार्गशीर्षची लक्ष्मीची करायची का? तर नक्की माता लक्ष्मीची उद्या अमावस्या दिवशी पूजा करायची, कारण आपण <clears throat> दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजन हे अमावस्या दिवशी करत असतो. म्हणून आपल्याला उद्यासुद्धा शेवटचा गुरुवार उपवास करायचा आहे, पूजा करायची आहे, लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. आणि <clears throat> उद्या अमावस्याला लक्ष्मीची पूजा जेवढी कराल तेवढी चांगली आहे. आणि माता लक्ष्मी आपल्याला <clears throat> प्रसन्न होण्यासाठी आपल्याला काही उपाय सेवा करायचे आहेत. उद्या आपल्या गुरूंचा वार, स्वामी समर्थांचा वार, दत्त महाराजांचा वार, विष्णू भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वार, तर आपल्याला उद्या काही सेवासुद्धा करायच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, स्वामी समर्थांचं पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण <clears throat> करा, श्रीसूक्त म्हणा, परत विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, कुंकुमार्जन करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. उद्या ह्या कुठल्याही ह्यातल्या सेवा जमतील त्या तुम्ही उद्या करायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आपल्याला काही वस्तू दान करायच्या आहेत. ह्या वस्तू गरजू लोकांना दान करायच्या. त्या वस्तू ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना उपयोगी पडतील अशा वस्तू दान करायच्या आहेत. आणि त्या वस्तू का दान करायच्या, तर आपल्या घरामध्ये पितृदोष असतो आणि हा पितृदोष आपल्याला ज्या वेळेला लागलेला असतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, पैसा अचानक खर्च होतो, कोणी आपल्या घरातली व्यक्ती वारंवार आजारी पडते, मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा आलेला पैसा शिल्लक राहत नाही, आपल्या पैशामध्ये बरकत होत नाही, भांडणं वारंवार होतात. ह्यासाठी आपल्याला उद्या अमावस्या आणि मार्गशीर्षाची अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही उद्या आवर्जून व <clears throat> तुम्ही धान्य दान करायचं आहे. म्हणजे अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजलं जातं. आणि तुम्हाला उद्या समजा अन्नदान करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण धान्य तुम्हाला दान करायचं आहे. कोणतं धान्य, तर गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ तुम्ही दान करा, डाळ दान करा. मग ज्वारीची तुरीची डाळ असू दे, हरभऱ्याची डाळ असू दे, मुगाची डाळ असू दे, तुरीची डाळ असू दे, तुम्ही दान करायची आहे.
गहू दान करा, ज्वारी दान करा. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मीठ दान करा. उद्या माता लक्ष्मीला मीठ हे खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही उद्या मीठसुद्धा दान करू शकता. हे दान जी वस्तू तुम्हाला करायची ती गरजू व्यक्तीला करा, जेणेकरून आपण दान केलेली वस्तू जर त्यांना शंका येणार नसेल अशा व्यक्तीला. बघा तुम्ही एखाद्याला जर ही वस्तू दान केला तर त्यांच्या मनामध्ये शंका येते, अरे बापरे ह्याने आम्हाला कशाला दिलं असेल, हे का बरं दिलं असेल, ह्या पाठीमागे काय उद्देश आहे का, हेतू आहे का, असं वाटण्यापेक्षा तुम्ही अगदी ज्याला गरज आहे त्या वस्तूची त्याला दान करा. कारण का तर त्याचा एक दिवसाचा उदरनिर्वाह, एक वेळचा घास, एक वेळचं जेवण भागावं एवढा उद्देश ठेवून तुम्ही दान करा. मग तुम्ही अर्धा किलो करा, 1 किलो करा, 5 किलो करा, तुमच्या ऐपतीनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुम्हाला जमेल एवढं दान करा. पण कमीत कमी एक वेळचं जेवण त्यांचं भागेल एवढं तरी तुम्ही दान करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रसन्न आहे. बघा दिवाळीच्या वेळेला बरेच जण लक्ष्मीपूजन दिवशी मीठ खरेदी करतात. मीठ लक्ष्मी अमावस्याला ज्यावेळेला आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन करतो त्यादिवशी मीठ पूजेला ठेवतात. कारण समुद्र मंथनातून ज्यावेळेला माता लक्ष्मीचा उगम झाला त्यावेळेला तिच्याबरोबर मीठसुद्धा आलेलं आहे, त्यामुळे मिठाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्या तुम्ही आवर्जून मीठ दान करा, अन्नदान करा, धान्यदान करा. हे ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांनाच करा. त्यामुळे काय होईल, तुमच्या घरातले पितृदोष निघून जातील, तुमच्या घरात अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील, तुमच्या घरात मुलांची लग्न ठरत नसतील तर ती ठरतील, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत असतील तर ते दूर होतील, मुलांच्या नोकरीमध्ये यश मिळेल, व्यवसाय तुमचा असेल तर त्यात वाढ होईल, तुमच्या घरात कोण वारंवार आजारी पडत असेल तर ते कमी होईल, तुमच्या घरात भांडणं होत असतील तर ते कमी होईल. हे प्रत्येक अमावस्याला जर तुम्ही करत गेला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तर हे अमावस्याला छोटे छोटे उपाय जे असतात ते तुम्ही करत जा. बघा आपण एखाद्या ठिकाणी पत्रिका विचारायला गेलो, कुंडली दाखवायला गेलो तर ते जे भटजी लोकं असतात, पुजारी लोकं असतात, ते तुम्हाला ह्याची शांती करा, त्याची शांती करा आणि हजारोनं खर्च तुम्हाला सांगत असतात. पण एवढा हजारोनं खर्च करण्यापेक्षा तुम्हाला मी जे छोटे छोटे उपाय सांगितलेत हे स्वामी केंद्रानुसारचे, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. हे तुम्ही उपाय जर केले तर कमी खर्चामध्ये तुमच्या घरातले पितृदोष निघून जातील. आणि एक वेळ गुरूंना, एक वेळ देवांना आपण प्रसन्न करू शकतो, पण पितृंना प्रसन्न करणं, पितृंचा आशीर्वाद घेणं फार कठीण आहे. त्यामुळं छोटे छोट्या अमावस्याला तुम्ही उपाय करत राहा आणि तुम्ही स्वतः तुमच्या घरात किती फरक पडतो हा बघा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, संबंधित, शेजारी, कुणाला नाही कुणाला हा व्हिडिओ उपयोगी येईल आणि त्याचं कल्याण होईल. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे अजून उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला कळतील. एक ना एक उपाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला फायद्याचा ठरेल हे नक्की मी तुम्हाला लिहून देते, 100% सांगते, गॅरंटी देते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.